कर्जत येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या ऐतिहासिक भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. कर्जत येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या ऐतिहासिक भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रम सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत उत्साहात आणि सन्मानपूर्वक पार पडला. हा सोहळा कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाला अनेक मान्यवर, विविध राजकीय, सामाजिक व बौद्ध चळवळीतील तसेच सर्व पक्षीय प्र प्रतिनिधी उपस्थित होते. सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून सुरुवात झाली, जिथे आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला प्रतिमेला अभिवादन केले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जयघोष करण्यात आला. त्यानंतर सर्व उपस्थितांनी एका मिरवणुकीद्वारे कार्यक्रमस्थळी आगमन झाले. मिरवणुकीत ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण वातावरण मंगलमय झाले होते. सोहळ्याला धार्मिक विधीपासून सामाजिक भाषणांपर्यंत सर्व काही शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणात बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचे महत्त्व सांगता त्यां त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाज सुधारण्यासाठी सर्वांना पुढे येण्याचे आवाहन केले. त्यांनी या भवनाचे महत्त्व अधोरेखित केले, ज्यामुळे बौद्ध समाजाला एक सशक्त व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. बौद्ध धर्माच्या परंपरेनुसार धार्मिक विधींनी भूमिपूजन झाले आणि उपस्थितांनी या ऐतिहासिक क्षणाचा साक् साक्षीदार होऊन अभिमान व्यक्त केला. कार्यक्रमाच्या समारोपात सर्व उपस्थितांनी एकत्रित स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला आणि आसपासात संवाद साधला. सर्व अनुयायी बऱ्याच वर्षाच्या मागणीला आमदार साहेबांच्या माध्यमातून आज यश आल्याने आज खूप आनंदात दिसून आले.
दोनच एकच मिनिटं बोलेल. लक्षात ठेवा, जेव्हा पंधरा वर्षाचा संघर्ष आपण करत होतो, इथला कोणताही राजकीय पक्ष, कोणतीही इतर संघटना या बौद्धांच्या मदतीला आली नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. इथला एकाच माणसाने आपलं काम केलेलं आहे, माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेब. एवढ्या वर्षानंतर तर खरा कोणी आपल्याला न्याय दिला असेल, खरा बौद्ध बांधवाला न्याय दिला असेल तो माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे थोरवे साहेबांनी दिलेला आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. इथून उठल्यानंतर जेव्हा आपण गावात जाऊ, आणि आता याची विधानसभा आपल्या समोर आहे, बऱ्याच राजकीय पक्ष आपल्या इथे येतील, आपल्या इथे सांगतील का हा जातीवशक आहे, हा पक्ष असा आहे, हा पक्ष तसा आहे, पण आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे का आपल्यासाठी इथं उभा कोण राहिला आहे, आपलं भवन आपल्याला कोणी बांधून दिले आहे. एवढ्या संघर्षानंतर ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. एवढं बोलतो. नक्कीच मी आमदार साहेबांना पण एक
तमाम माझ्या आंबेडकरी अनुयायांना मनापासून जय भीम करतो. आजचा हा ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचा भूमिपूजन सोहळा त्या निमित्ताने उपस्थित व्यासपीठावरील सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन समितीचे सर्व माझे पदाधिकारी राहुलजी डालिमकर आणि आमचे नरेंद्रजी गायकवाड आणि ऑल टीम आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व अनुयायी, सगळे माता भगिनी, सर्वांना मनापासून या ठिकाणी नमस्कार करतो. मित्रांनो, आजचा दिवस हा माझ्यासाठी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा दिवस आहे. आज जे स्वप्न मी या मतदारसंघाचा आमदार झाल्यापासून पाहिलेलं होतं, जो संघर्ष संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी पंधरा वर्ष सुरू ठेवलेला होता, तो संघर्ष मीही पंधरा वर्ष माझ्या डोळ्यांनी पाहत होतो. आणि त्या संघर्षामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनाचं आज भूमिपूजन माझ्या हस्ते होत आहे, हे माझं भाग्य मी या ठिकाणी समजतो. हा महिना ऑक्टोबर महिना आहे. आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे, त्यांच्या विचारांना मानणारे सर्व कार्यकर्ते आहात. या महिन्याचा हा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो, हे मान्य आहे ना? याच महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते. त्या ऐतिहासिक निर्णय आपल्या सर्वांना माहिती आहे. चोवीस ऑक्टोबरला घेतलेला निर्णय ऐतिहासिक होता आणि तो म्हणजे बुद्ध आणि धर्म हा एकत्र जो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केला तो याच महिन्यामध्ये सुरू केलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या स्वप्नातील असणारा पक्ष तीन ऑक्टोबरला त्यांनी त्या पक्षाची स्थापना केली. तो पक्ष होता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. या पक्षाची स्थापना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच महिन्यामध्ये केलेली होती. आज कर्जतमध्ये ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनचं भूमिपूजन आज होत आहे, ते सुद्धा सहा ऑक्टोबरला याच महिन्यामध्ये मी घेतलेलं आहे. मला अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन लवकर करा, त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे. राहुलजींपासून सर्व कार्यकर्त्यांची मागणी होती, परंतु माझ्या मनातील ते स्वप्न होतं. ऑक्टोबर महिन्याची मी वाट पाहत होतो, ज्या महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते या निर्णयाची सुद्धा जो संघर्ष माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी आतापर्यंत कर्जतमध्ये उभा केलेला होता, तो सुद्धा आज या ठिकाणी संपुष्टात आणलेला आहे. या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने सांगतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलित नेते नव्हते, दलित लेबल त्यांना लागलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे नेते होते, सर्वसामान्यांसाठी लढणारं नेतृत्व होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य संपूर्ण या देशासमोर उभं केलेलं आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापूर्वीपासून हे रत्न या देशामध्ये जन्माला आलेलं होतं आणि हा संघर्ष संपूर्ण या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून सर्व संघर्ष त्यांनी लहानाचं मोठेपण या संपूर्ण भारत देशामध्ये काढलेलं होतं. या देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं आणि खऱ्या अर्थाने या देशाला पुन्हा एकदा एकसंघ ठेवावा, हा देश कायद्याच्या तत्वात चालावा, लोकशाही पद्धतीने हा देश चालावा आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने आपल्या सर्वांना लोकशाही उभी करून दिली. ते संविधान या देशाला जर कोणी दिलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. म्हणून आज आपण सारेजण आज हे स्वप्न या ठिकाणी पाहत आहोत. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय, जगभरामध्ये आपण फिरतो, जगभरामध्ये आपण फिरत असताना आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. मी आतापर्यंत अनेक कार्यक्रम केले, अनेक कार्यक्रमांना उपस्थिती राहिली, अनेक महात्म्यांच्या अनेक महात्म्यांची पुस्तकं वाचली, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचल्यानंतर मित्रांनो, जे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासमोर, या देशासमोर जे उभं केलेलं आहे, असा महामानव होणे नाही मित्रांनो, असा महामानव होणे नाही. आणि म्हणून आपण पाहताय देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. फक्त देशभरामध्ये साजरी केली जाते असं नव्हे, तर जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. असा एकमेव मानव आहे त्याची जयंती संपूर्ण जगभरामध्ये साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण स्मारक पाहतो, देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहेत, पण तुम्हाला सांगायला अभिमान वाटतोय की जगामध्ये सर्वात जास्त कोणाचे जर स्मारक असतील तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक जगामध्ये सर्वात जास्त स्मारक उभारलेले आहे. अशा महामानवाचं आपण या ठिकाणी आंबेडकर भवनचं भूमिपूजन या ठिकाणी करत आहोत. त्यांनी जे विचार संपूर्ण समाजाला या ठिकाणी दिलेले आहेत, ते विचार आपल्याला समाजामध्ये चिरकाल टिकवायचे आहेत. आणि म्हणून हा संघर्ष चालू होता. अनेक लोकांनी या ठिकाणी विरोध केलेला होता, मी त्यावर खोलवर जाणार नाही, परंतु जे स्वप्न, मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेले नेतृत्व आहे, कुठल्याही प्रकारचा खासदार आमदाराचा मुलगा मी नाहीये, मी सर्वसामान्य कुटुंबातला, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचलेले आहेत आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन या ठिकाणी उभा.